हारगे विरुद्ध किशोर जामदार गट सक्रिय झालेला आहे, तर एकाच रस्त्याचे दोनदा उद्घाटन करण्यात आलेले आहे. जमखानेवाले ते शास्त्री चौक रस्त्याच्या हॉटमिक्स काम सुरू झालेले आहे. या कामासाठी 31 लाख रुपये मंजूर झाले आहेत. याचं उद्घाटन काल माजी सभापती संगीता हारगे यांच्या उपस्थित नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. हे काम 24 कोटी निधीतून प्रयत्नातून काम मंजूर झाल्याचा दावा त्यावेळी संगीता हारगे यांनी केला होता. आज परत याच रस्त्याचं उद्घाटन गटनेते किशोर जामदार यांच्या गटाकडून झाले आहे. यावेळी माजी आमदार हाफिज धतुरे, गटनेते किशोर जामदार, सभापती बसवेश्वर सातपुते, उपायुक्त श्रुती पाटील, नगरसेवक संजय मेंढे, महादेव कुरणे आदी जण उपस्थित होते. यावेळी हा रस्ता नेमका कोणाच्या प्रयत्नातून झाला याचा खुलासा गटनेते किशोर जामदार यांनी केला.
अब्बास सायकल सर्व्हिस आणि कलंगडीच्या घरापासून हा 31 लाखाचा रस्ता हा DPDCच्या 24 कोटीमधनं हा रस्ता केलेला आहे. कोण म्हणत असेल की आमच्या वैयक्तिक फंडातनं केलेलं ते सगळं खोटं आहे, कारण हा ठराव पहिला 10 कोटीचा होता, माझ्या सहीनं 24 कोटीचा केला आहे आणि त्यामध्ये या रस्त्याचं नाव घातल्यामुळं हा रस्ता झालेला आहे. आणि हा महापालिकेच्या पैशातनं झाल्यामुळं काय कुणाच्या नावावर सेपरेट फंड नसतो, हे शासनाच्या आलेल्या निधीतला रस्ता आहे. त्यामुळं हा माझ्या वार्डापासून चालू होत असताना सुद्धा अन्य कुणी मध्येच कुठं तर हा रस्त्याचं उद्घाटन घेतलं ते खेदजनक आहे. परंतु गावाच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्रित काम केलं पाहिजे. 24 कोटी 10 कोटीचं 24 कोटीचा ठराव मी करून दिला नसता तर आज मिरज शहरामध्ये चाललेले किंवा आत्ता चालू झालेला रस्ता होऊ शकला नसता. परंतु दूरदृष्टी ठेवून शहराच्या विकासासाठी आपण तो रस्ता केला आणि यातले फक्त 3.5 कोटी रुपये आलेले आहेत, बाकीचे पैसे अजून आलेले नाही आहेत. तरीसुद्धा आम्ही हे रस्ते सर्व करणार आहे.
यापूर्वी जी उद्घाटनं झाली ती अनधिकृत आहेत, आजचे उद्घाटन हे अधिकृत आहे असे यावेळी संजय मेंढे यांनी सांगितले.
मिरज शहरातील जमखानावाला हॉटेल ते शास्त्री चौकापर्यंतच्या 31 लाखाच्या या डांबरीकरणाचा शुभारंभ आज होत असताना आजचा शुभारंभ माननीय किशोरदादा जामदार, सभापती बसवेश्वर सातपुते, माजी सभापती माननीय महादेवांना कुरणे, माजी आमदार हफीजभाई दत्तुरे, उपायुक्त स्मृती पाटील मॅडम या सर्वांच्या उपस्थितीत हा शुभारंभ आज या ठिकाणी घेण्यात आला. या रस्त्याचं काम करत असताना या 24 कोटीतील शासन निधीत आलेल्या 24 कोटीमधून मिरज शहरातील आम्ही सर्व नगरसेवकांनी मिळून जे जे खराब रस्ते आहेत ते सुचवलेले होते, त्यातीलच हा जमखानावाला हॉटेल ते शास्त्री चौक अत्यंत खराब झालेला रस्ता आज आम्ही सुचवलेला होता, तो आज या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बरेचसे मिरज शहरातील रस्ते सुद्धा त्या 24 कोटीतून सुचवण्यात आलेले होते, ते सुद्धा रस्ते या पूर्णत्वास आलेले आहेत.